Good morning everyone, welcome to our channel. आज हाय बोल, हाय गाईज, हाय गाईज. मोठा हा हा तर आज आहे वेनसडे. आज मला आहे सुट्टी. हां, आज मला आहे सुट्टी. फ्रुटी फ्रुटीवाली नाही, ही सुट्टी, लीव लीव बेबी. तर आज खूप लेट उठलो आणि आजसुद्धा अलार्म वाजलाच नाही. पाणी भरायचा जो पाचचा अलार्म आहे तो सेट केला होता आणि सकाळी साडेसहाला सुवर्ण उठलो. मा मी मी व्लॉग एडिट करून पोस्ट करेपर्यंतच मला झोपायलाच रात्री अडीच तीन तीन झाले, तीन वाजले आणि झोपलो आणि सकाळी Alarm कधी झाला मला कळलंच नाही.
Laga laga laga.
तर नंतर साडेसहाला सुवर्णाच्या लक्षात आलं, मग तेव्हा आम्ही नळ चालू केला आणि पाणी भरायला घेतलं. थोडंफार भेट जमलं भरताना, पण नाही पुरलं तर परत ते हंड्याची कसरत परत करावी लागणार आहे त्या दिवशीसारखी. आणि बघूया, पण आज कसं थोडा घुमी घुमी डे आहे, करायचं आहे, पाऊस शांत आहे तर तर मग त्यामुळे तेवढं पाणी पुरेसं आहे पूर्ण दिवसासाठी.
Wow, wow.
हां, तर काय करतो तू? असं नाही, आज आदूदादा नाही आला आपल्याकडे सकाळ सकाळी ना? आदूदादा येतो ना बेबी
Good, good, good.
School? अरे ना, अजून टाईम आहे स्कूलला त्याचा.
आज त्याला सुट्टी आहे.
कोणाला? अद्वैतला?
बँक हॉलिडे आहे.
आषाढी एकादशीमुळे?
मोहरम.
अरे हा, आज मोहरम आहे बाबू, बँक हॉलिडे आज. मी विचार केलेला त्याला जाऊन सोडून येईन आज स्कूलमध्ये, जमलं तर वन टाइम. पण आज काही दादाला सुट्टी, मग तो अजून आला कसा नाही घरी? पावणे बारा झाले तरी.
तो आज लेट उठला.
लेट उठेल पण येतो तो एव्हा ना एवढ्या ह्याच्यात. पण चला येईल आता थोड्या वेळात, नाहीतर आपण बोलता बोलता नॉक नॉक पण होईल बाहेर कालच्यासारखं, नॉक टन टन टन. आणि तो बेल वा दरवाजा कडी वाजवतो, तर तो अशा पद्धतीने वाजवतो की आम्हाला बाहेरून क म्हणजे कळतच आतून कोण आलंय. असं त्याची एक पद्धत आहे. त्या टाईम तो त्या प्रकारेच वाजवतो दाराची कडी. आणि त्याला मध्ये ओरडलेलो की अरे तू कडी अशी वाजवत जाऊ नको, तू बेल बेल वाजव, कारण तो आहे ना कंटिन्युअसली ठोकतच बसतो कडी. तर मग आता तो परत आलाय, बेल सोडून दिली त्याने आणि कडीवर आलाय. काय पाहिजे तुला?
Chocolate, chocolate,
हां, सकाळ नाही झाली चॉकलेट पाहिजे. तू नाश्ता केला का पहिला मला सांग?
chocolate,
ब्रेकफास्ट केला?
chocolate.
दूध प्यायचा, मिल्क मिल्क प्यायचं. ओके.
मिल्क कसं पितो दाखव.
हा.
आणि मम्मा कसं खातो दाखव.
<laughs>
नको नको.
चला तर बघू आज कुठे फिरू आम्ही, तिथे नक्की शूट करायला जमलं तर नक्की शूट करू आणि तुम्हाला दाखवू. ओके, दाखवू.
नको.
काय झालं
डडी डडी
बोल.
डडी डडी.
आज आलाय बन मस्का, बन मस्का आणि चहा आहे. आणि याला ते आम्ही स्कायूला कधीपासून ते याच्यामध्ये जे हे येतं ना जेली टुटी फ्रुटी, हे बघ आहे पाहिजे,
नको.
ते अजून त्याला चव नाही लागली, देतो तर तो खात नाही आहे. पाहिजे तुला?
हा.
नको. झोपला पिल्लू. पिल्लू आज उडी नाही मारणार, शांत एकदम. पिल्लूला इथे लागलं. वरती बघ, वरती बघ, हे बघ ना.
मग ते दाखव काय सगळ्यांना दाखव.
हे बघ, मस्त भेटले का? मस्त दिसते ना मला? नाही. हो हो. हा गोल्डन ग्रोव्ह मॉल चाललं आता कुठे? झुडिओ ना स्कायू, कुठे चाललं शॉपिंग? हो स्कायू, स्कायू तर बघत पण नाही. हाय कर. इकडे झुडिओ आहे आणि इकडे वेस्ट साइड आहे. पूर्ण धमाल केले ना इकडे सू. वरती कॉर्डफिट जिम. चला, आज मला वाटत नाही एवढी गर्दी असेल. बाय बाय स्कायू, ये मम्मा कॉर्डसेट घेते. इकडे वन फोर नाईन आणि टू फोर नाईन वाले. कुठे?
ते पाय पासून
झू.
ए पिलू इकडे बघ, छोरा इकडे बघ स्कायू. बघा आज स्कायूला लागलं. इकडे बघ, इकडे बघ निघताना. ओ नंतर सांगतो तुम्हाला हे कसं लागलं ना. ई खेळ सुन बघ, सीट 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 मध्ये आज पळत नाही ना तू, आता नेहमी पळतो ना, नेहमी पळतो शूज घ्यायला आणि हे करायला ना. स्कायू तो एकदम चांगलाच हे करतो. बस ह्याला सिनूला सरप्राईज सायू. चलो now we are going to Jogeshwari. चल पुढे बघ, पुढे बघ. हॅलो एव्हरीवन, तर आता संध्याकाळी आम्ही आलो आहे कांदिवलीवरून फिरून सगळीकडून घरी घेऊन. हे बघा स्काय झोपलाय. तर आज खूप दिवस हेक्टिक गेला, खूप म्हणजे खूप. झालं असं आज की आम्ही सगळे दुपारी निघालो, रेडी झालो कांदिवलीला जायला. आणि असं ठरलेलं तर असं ठरलेलं की आज म्हणजे मला सुट्टी होती तर आज खूप सारी कामं करायची होती. मी म्हटलं ह्याला, या सुवर्णाला सांगितलं माझी सहाची अपॉइंटमेंट आहे, आदू दादा येतोय, सहाची अपॉइंटमेंट आहे तुंगा हॉस्पिटलमध्ये, ई एन टी स्पेशलिस्ट ह्याच्यासाठी, टॉन्सिल्ससाठी. तर तिला म्हटलं एक काम करूया, आता दो दोन वाज अडीच तीन वाजलेत, तर आपण जाऊया इन्फिनिटी मॉलमध्ये, तिकडे थोडं फिरूया, स्कायूला वरती त्या किड्स पार्कमध्ये खेळू दे. आणि तिथे एक दोन तास काढले की तिथून डायरेक्ट जवळच तुंगा हॉस्पिटल आहे मलाड वेस्टला, तर तिकडे जाऊ हॉस्पिटलमध्ये आणि माझी अपॉइंटमेंट हे करू, चेक करू. आणि मग तिथून विचार केला स्कायूला डॉक्टरकडे घेऊन जाऊ, त्याचं वॅक्सिनेशन राहिलेलं म्हणून. असा हा प्लॅन होता दिवसभराचा. आणि झालं काय, आम्ही निघत होतो आणि झालं असं की आम्ही निघतच होतो घरातून, सगळे रेडी झालो आणि सुवर्णाला म्हटलं, सुवर्णाने मला असं बोलले की थांब मी पाण्याची बॉटल घेते, म्हटलं घे. आणि ती आत गेली, मी इथेच बाईकची चावी काढत होतो आणि तेवढा तिथे स्कायू पडला. म्हणजे जो बेड आहे ना तो तो इकडे इथे खेळत होता ह्या साईडला, आणि इथून त्याचं इकडे त्याची जॉ आपटला. हे बघा इथे, हे बघा, थांब तिकडे बघ, तिकडे बघ, हा हे बघा अजून बी त्याचं इकडे बघ, हे बघा पूर्ण लागलंय बिचारायला.
बघा, आणि त्याचा पूर्ण ते आत दात गालमध्ये घुसला आणि तो एवढा रडायला लागला आणि तोंडातून नुसतं रक्ताच्या रक्त येतं त्याच्या. मी एवढे घाबरलो, मी त्याला पाणी देतोय, पाणी पिऊन सगळं काढतोय, कळत नव्हतं नेमकं लागलं कुठे, दात काय झालंय काय कळत नव्हतं. एवढे पॅनिक झालो की खूप ब्लड येत होतं, नुसता थुकतोय तो ब्लडच्या ब्लड. तर आम्ही दोघं घाबरलो, ठरलं की जाऊ दे आता थांबा. पहिला बर्फ लावला त्याला, बर्फ त्या ह्याला, आणि पाणी दिल्यानंतर क्लिअर केल्यानंतर कळलं की त्याच्या इकडचे दात आहेत ते गालामध्ये घुसले आहेत, तर ते त्याने तिकडे फाटलं आहे असं झालं. तो मार आतमध्ये लागला आणि त्याला बर्फ लावला आम्ही आणि दहा पंधरा मिनटं रक्त येतच होतं नुसतं, त्याला काय करू. आणि त्याने ते रक्त म्हणजे असं हे होत होतं आणि त्याने दोन तीन बर्फ खाल्ले लिटरली ते हे करून करून, आणि तो थांबलं आणि तो खूप घाबरला आणि पेनमध्ये होता. पटकन त्याला ते सुवर्णाने आयबुजेसिक प्लस औषध दिलं आणि मग ठरलं त्याला वॅक्सिनच्या आता जर नेतोच आहे तर काय करायचं. आम्ही पूर्ण प्लॅनच कॅन्सल केलेला आजच्या दिवसाचा. म्हटलं आज नको जाऊया, कारण आता निघता निघता असं झालंय आणि म्हटलं जाऊ दे सोड, राहू दे आता ह्याच्याबरोबर बघू आणि डॉक्टरला इथेच दाखवू जवळपास. पण असं झालं की ऑलरेडी अपॉइंटमेंट घेतलेली आणि डॉक्टर बोलले की ये काही करून दाखवायला. तर म्हटलं हे पडले ते पण तिथेच दाखवू आम्ही. मग आम्ही त्याला नेलं डॉक्टरकडे, तर डॉक्टरने बोललं बरोबर तुम्ही मेडिसिन तर बरोबर दिली, तीच दिली आहे. त्याने थोडंफार चेक केलं आणि थोडंफार प्रिस्क्रिप्शन दिलं, काय झालं तर बोलले थोडं तर त्याला दुखणारच आहे. पण खूप म्हणजे आज खूप हे होता. बघितलं ना तुम्ही त्याला केवढं लागलंय. दाखव स्कायू, तो आता येताना पण नुसता रडत होता. हे बघा ना, दाखव कुठे बुज आलं, इथे झालं ना, इकडे बघ माझ्याकडे बघ, हे बघा वरती बघ, वरती आकर आकर, हे बघा इथे पूर्ण आतमध्ये त्याचं हे झालं ह्या साईडला. हा तर खूप हे वाटतं. मी आणि सुवर्णाच्या अशी अवस्था झाली की काय करू आणि काय नाही, कारण ते पूर्ण त्याला नुसता रक्त हे करतोय टाकतोय, खूप घाबरलो आम्ही. तर मग फायनली तिथे गेलो आणि पाऊस नाही भेटला, स्लो स्लो आम्ही बाईक घेऊन गेलो तिथे आणि डॉक्टरकडे गेलो. डॉक्टरने सगळं बघितलं, चेक केलं, तो ओके झाला. मग आम्ही ठरवलं की तिथे तिथून मग मी माझा चष्मा रेडी होता जो आधी लास्ट ह्याच्यात विजन एक्सप्रेसमध्ये गेलेलो, तिथून तो कलेक्ट केला चष्मा आणि चष्मा कलेक्ट केला आणि मग आम्ही तिथून मग तो स्कायू झोपला. त्याला जेवण जाईल की नाही माहिती नव्हतं, झोंबलेल त्याच्या ह्याला, आणि तो आम्हाला कंटिन्युअसली बोलतोय मम्मम पाहिजे मम्मम पाहिजे, आणि त्याला डाळ भात दिला, त्याने खाल्लं, नशीब त्याला झोंबलं नाही आणि कदाचित औषधाचे हे असेल. आणि झालं, तो जेवला आणि झोपला आणि त्याला खूप चांगली झोप लागली. म्हटलं झोपून जाऊ दे. आणि मग उठ तो खूप वेळाने उठला, ऑलमोस्ट तीन चार तासाने. आणि मग त्याला आम्ही चहा प्यायलो आणि सगळे तिथून निघालो आणि मग जोगेश्वरीला आलो. तर हे असं खूप आजचा दिवस हे झाला, खूप हेक्टिक गेला आज पूर्ण धावपळीत. आणि आज रिटर्न येताना त्याच्यात पाऊस भेटला आम्हाला कंटिन्युअसली. तर मग हिला म्हटलं एक काम कर, बाईकने मी येतो, तू ऑटोमध्ये बस, कारण रिस्की आहे ते दोघांना बाईकवरती नेणं पावसात. ॲटलिस्ट मला तरी भीती वाटते, मी नाही अशी रिस्क घेत. तर मी तिला म्हटलं तू ऑटोने ये, काही असू दे, बाबू आहे एक तर आधीच असं झालं, तू ऑटोने ये, बॅग ठेव, मी आपला मी येतो स्कूटीने. मग आम्ही असे करून आलो इकडे. आणि आता फायनली हा वाटतोय बरा, पण तो त्याला लागलंय ते माहिती आहे. आणि त्याला आता सध्या त्याला तर थोड्या वेळापूर्वी त्याला खूप दुखत होतं, तर तो दा सांगत होता की इकडे पेन पेन करून असं. पण आता काय करणार हो, आता तो एक दोन दिवस तरी रिकवर व्हायला लागतील त्याला. हां हो, तर लागतील. आता चाललो आहे, सिनूचा आज बड्डे आहे ना, तर त्याचा आज बड्डेची केक कटिंग करायला. आज उद्या त्याचा बड्डे आहे ना, तर सगळे चाललो. चला, लॉक कुठे घेतलास तू? अच्छा अच्छा, हे बघा सगळे आलेत. चलो, सिनूला काय बोलणार? Happy birthday baby.
happy birthday काय बोलायचं सिनूला?
हा,
हॅपी बर्थडे काय बोलणार?
हॅपी बर्थडे. चालली आहे मंडळी प्रतीकच्या घरी. जा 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 जा, बस बस बस.
काय येऊ का मामा बा? हा चल
हा हा
कम.
जा. हे काय चप्पल दे दे दे, मी करतो. ई
चल आता पार्टी सुरू करूया.
बघा.
अद्वैत, आपलंच घर समज. हा, अरे नक्की किती बॉल आहेत तेच कळत नाहीत. <laughs> एक बॉल,
पकड.
सगळे बॉल एकमेकावर आदळत आहेत. <laughs> ओ थांबा आता, बाय बघ आबाधोबी
की ते थांबत होतो ना, आता शिंकतोय. ती सर्दी मी एवढे हे करून ठेवले की
अरे
एवढी गॅप आहे बघ,
एवढी, अरे
एवढी गॅप आहे बघ, अख्खा हात येईल.
चल.
अरे ऍडजस्ट करा, ऍडजस्ट करा.
ए हळू टाका, हळू टाका.
हा तर येऊ दे चिंटू आणि तू.
ना तर तोबा तोबा डान्स करणार हा.
दादूला सांग डान्स करा, डान्स कर.
एंट्री झाली. ये ये स्कायू बस.
मांडीवरती बस, मांडीवरती बस.
आता म्हणजे मी काही करू
हा बसला.
जाळ्यावरती का
शकत नाही एवढं
ठीक आहे.
बसतोय तू?
होतं
इथे ये.
ए असं नाही बोलायचा, मामा आहे ना.
क्लायमेट दुपारी
ए ए ए ए
पास कर, पास.
दादाला बोल डान्स, दादा डान्स, दादा डान्स,
सगळं डाळी
ये
dance.
दोन तीन डाळी मिक्स
डान्स केला, डान्स केला.
This is over acting.
घे केला.
असं कधी कधी खाईल ना
याला ओव्हर ए या बॉल खेळला का?
ही ओव्हर ऍक्टिंगच असते.
आणि कधी कधी खाणार असं करतो.
या नाही, या नाही. या वाले बॉल नाही खेळला पास.
काळीला ते मला किती वेळ लागतो आता
पास. ए तो पडतोय.
अनलिमिटेड काय अनलिमिटेड. ए, मांडीवरती बस चल.
खूप इम्पॉर्टंट डिस्कशन चाललंय. तो बघा खेळणी घेतोय.
आणि अशा प्रकारे
हा, घे एक एक टेस्ट कर पवन और बता कैसा हो गया.
घ्यायला
या तू खा. अरे बिल्लू, ये
घ्या बाबा.
ये कैसा हो रहा है?
मस्त आहे.
पावडर पुसा ते.
दहीवडा बेस्ट.
दही वडा. अरे चाप आहे तो, मलाई चाप, दही वडा नाही.
चाप चाप. दहीवडा आहे मस्त वाटते.
ये अमीर, कैसा है?
काय तंदुरी वडा, हा माझ्यासाठी तंदुरी वडा मस्त.
आवडला?
कमी गोड आहे.
असं कसं नाही आवडणार?
दादा कुठे? दादा सिलूचा दादा.
नाईस.
Happy birthday.
मावशीला देवा.
पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे बर्थडे साठी. या
काय करतोय? कोण आला? तुमचा आवाज ऐक.
इकडे आहे खेळतोय आणि इकडे खातात खात आहेत. काय पाहिजे?
हो, जावयांना द्या.
सिद्धी एक नंबर बनवलाय केक. असा ब्राउनी केक वाटतोय, ब्राउनी केक.
दीदी सुरी दे ग.
काय तू कसा आहे केक, कसा वाटतोय?
चल चल त्याचा बर्थडे.
जे ये ये या. अच्छा.
हा.
हा नाही, चालेल, आपण बोलू शकतो हॅपी बर्थडे.
ये ना.
सिद्धी, चांगला केक बनवलास. आता आम्ही रेटिंग देऊ तुला
हे भाई.
हा.
आणि ऑर्डर सुद्धा.
ऑर्डर सुद्धा.
Yes, is ready to cut the cake. Yes,
नाही उचलत दोघी पण.
चला.
हा, तू पण.
<laughs> आणि मी कसा प्रश्न विचारू शकतो तू?
तू हात लाव आता, मम्मा म्हण.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sinu, happy birthday to you, happy birthday,
त्या दिवशी पण असंच होणार आहे. Happy birthday.
Happy birthday.
happy birthday to.
काय हो? तू खातो?
केक कसा आहे?
त्याला जेम्स पाहिजे.
चांगला आहे.
Happy birthday Sonu.
ए अजून अजून टेस्टिंग करा केकची. शुभम.
Happy birthday बाबू.
ए पटकन. चांगला झाला, चांगला झाला.
Thank you माऊ, thank you.
टाळ्या वाजव रे, Cake cut करतोय.
Come come. बोलवतोय तो, बोलवतोय.
घे.
जेम्स जेम्स
ह्याच्या लागलं.
चांगला सिद्धी, खूप छान, खूप छान, मस्त केक बनवला.
तिने लास्ट टाइम पण बनवला होता.
हा, मी फर्स्ट टाइम टेस्ट केला.
मी पण फर्स्ट टाइम.
हा, मस्त बनवलं.
चॉकलेट आहे.
नाईट शिफ्ट होती.
बाय.
कैसे हो आप सब लोग? पुरणपोळी पार्टी आहे उद्या, पुरणपोळी party.
Okay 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 चला.
जेवण खूप झालं मस्त.
केक पण मस्त होता ना?
मग केक पण एकदम मास्टर शेफ होती आजची मावशी.
हम्म.
चला बघा, एवढा रात्र झाली आणि एवढी गल्ली बघा.
चला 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 चला.
चप्पल दे ना.
हा कोणता?
हॅलो एव्हरीवन, तर आता बड्डे सेलिब्रेट झाला सिनूच्या इकडे, तुम्ही बघितलेच असेल. आता आम्ही आलो घरी, ऑलमोस्ट पावणे एक झालंय, घरी आलो. स्कायूने पण धमाल केली, तो लागलाय पण त्याचं हे, त्याने केली धमाल, पण थोडा कणकण आहेच त्याला ना, दाखवतोय.
हा, तो दाखवतोय.
हां, ओके. तर आता आलो आणि मजा आली. सिद्धीने केक बनवलेला फर्स्ट टाइम, खूप मस्त केक बनवलेला.
हम्म, खूप मस्त बनवलेला. खूप मस्त.
बिस्किटचा केक वाटतच नाही, मी खात ना, मी एकदम टेन्शनमध्ये आलेलो केक खायला, अं, पण खूप खूप छान केक झालेला, मला आवडला.
हा, वाटतच नाहीये. मला पण आवडला.
जसं मला ब्राउनी आणि मिक्स असं मिक्सचर वाटलं केकचं, पहिला ब्राउनीसारखं वाटलं, पण खूप शिक मस्त शिकले पाहिजे रेसिपी काय कशी बनवते.
हा, हम्म, ब्राउनी वाटलं, ब्राउनी. खूप मस्त होत.
छान छान मस्त सिद्धी, व्हेरी गुड. खूप आवडला केक, म्हणजे तुला ऑर्डर द्याय देऊ शकतो आम्ही, काही नाही.
हा, मग लहान मुलांसाठी चांगलं ना घरातलाच केक.
<laughs> हा, लहान मुलांसाठी घरगुती मस्त, घरातल्या घरात, बाहेर ऑर्डर देण्यापेक्षा.
आला.
अद्वैत आला परत आता घरी. हां तेच, अद्वैत आला वाटतं आता परत, काहीतरी राहिलं असेल आपलं म्हणून तो आलाय परत. तर छान झाली, मजा आली, थोडे सगळ्यांनी टाईम स्पेंड केला एकत्र, थोडा हसा. आम्ही गेलोच का, आम्ही झोपणार होतो पण गेलो कारण स स्कायूला थोडं रिलॅक्स तो ब-, बाहेर बाहेर करत होता, तर म्हटलं त्याला पण थोडं रिलॅक्स होईल म्हणून म्हटलं चल मूड फ्रेश होईल, आणि बड्डे तर होता सेलिब्रेशन म्हणून आम्ही गेलो. तर चला जाऊ, उद्याच्या व्लॉगमध्ये भेटू, अं, उद्या सकाळी. Okay, good night. Good night कर.
Good night.
Good night बाबू. पिल्लू. हा, झोप झोप, मी आलो जरा, चल बाय.
त्याला बरं नाही.